पाहू शकता हे व्यापारी वर्गांनी खरेदी केलेले गाय आहेत. विक्रीसाठी आहेत का घेतलेले आहेत?
विक्रीसाठी.
विक्रीसाठी घेतलेले आहेत. हा कुठलं वय काय आहे याचं?
त्याचा दोन वर्षाचा.
कुठल्या खा वंशावळीत नाही काय माहिती आहे?
काय एवढं
असं व्यापाराला घेतलाय. किती किंमत सांगताय?
त्याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. कमी जास्त होतील.
हो, होतील ना.
नाव पत्ता सांगा आपला.
अरविंद सोपे,
अरविंद सोपे, गाव, वा Mobile number.
वाणी चिंचाळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणसाठ दहा एकाहत्तर.
पाहू शकता ज्यांना कोणाला हवा असेल मालकांकडे अशा प्रकारचे खिल्लार आहेत. ह्याचे किती सांगताय?
ह्याचे पंचावन्न.
पंचावन्न. वय काय आहे?
हे अकरा महिन्याचं वासरू आहे.
अकरा महिन्याचं का? अशा प्रकारचे खोंड आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी माल मालकांशी संपर्क करा. पाहू शकता घेतलेलं आहे का विक्रीसाठी आणलेलं काही माहीत नाही, परंतु पूर्ण काळा कपिला खिल्लारमधून आहे. पाहू शकता. किती जाते?
चौसा चौसा दाताला.
काय सांगता किंमत?
त्याचे पंचावन्न हजार.
पंचावन्न. कमी जास्त होतील. आणि ह्याचं
त्याचं चाळीस हजार.
चाळीस हजार. नाव पत्ता सांगा.
घोरपडी विशाल जयवंत डोंबाळे,
तालुका,
कवठे महांकाळ.
जिल्हा सांगली. मोबाईल नंबर
एक्क्याण्णव सदतीस सतरा एकसष्ट झिरो एक.
एक्क्याण्णव सदोतीस
सतरा एकसष्ट झिरो एक.
सतरा एकशे झिरो एक. पाहू शकता शेतकरी वर्गासाठी परवडणाऱ्या जोड्या आहेत. व्यवहारात कमी जास्त होतील. मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार खोंड भेटतायत. मालक तुमचा आहे? घरचा आहे का व्यापाराला घेतला?
घरचा आहे.
घरचा आहे. कुठल्या वळूची पैदास काय सांगू शकता?
काय ती काय आता ध्यानात राहील नाही हो.
बरं, वय काय आहे ह्याचं?
वय दो दोन वर्ष पूर्वी आहे.
दोन वर्ष. किती किंमत सांगताय?
साठ हजार.
साठ हजार. नाव पत्ता सांगा.
दिलीप बाबा कोळेकर,
दिलीप बाबा कोळेकर, गाव आळेवाडी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
आरेवाडी, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर आहे
मोबाईल नंबर त्याचा नंबर नाही हो.
तुमचा? तुमचा
माझा न- कोण कोणा मालकाचं नाव सांगितलं मी तुम्हाला.
असं आहे, कोण दुसऱ्याचं आहे का? बरं ठीक आहे, धन्यवाद मामा. अशा प्रकारचे लांबर उभार खोंड आहेत, पाहू शकता. सुंदर देखणं खोंड आहे.
आणि हा जवळा यात्रेतून खोंड आलेला आहे इथं पाहू शकता. ह्या खोंडाचा पण जवळा यात्रेत व्हिडिओ टाकला होता, पाहू शकता. हा बैल
काय केलं? हा
आणि हा खोंड. जवळा यात्रेत व्हिडिओ बनवला होता आपण बाबा तुमचा, बरोबर का नाही?
हा बरं, ओळखला की.
हां, ह्याच्या जोडीचा दिला, ह्याच्या जोडीचा दिला, हा राहिला.
हा दिला. हा
कितीपर्यंत मागितला होता याला?
हा
कितीपर्यंत मागितला होता?
बाकी तीस पस्तीस चाळीस चाळीसपर्यंत येते, त्यातलं पुढं जात नाही.
असं होय. तुम्ही किती सांगताय?
आम्ही पन्नास हजार ते द्यायचा.
असं होय.
हां
पाहू शकता मामांनी खरं सांगितलेलं आहे. सुंदर देखना खिवरेखीव खोंड आहे आणि जातीवंत आहे, भविष्यात वळू म्हणून पण चालणार आहे आणि खूप सुंदर ॲक्टिव्ह आहे, देखना रूपाचा आहे. मामा नाव सांगता?
हा होय.
नाव सांगता? हां,
सुधा बांदास माने.
सिदा भानदास माने, गाव निजामपूर, तालुका मंगळवेढा, सांगोला, जिल्हा सोलापूर.
माने, निजामपूर, सांगोला, हा जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर नाही,
हा
मुलगा नाही ना इथं, बरोबर आहे.
हाय ते तसं आहे म्हणजे.
हां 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 घेतो घेतो मामा. पाहू शकता सुंदर ॲक्टिव्ह खोंड आहे. एक विकला एक राहिला. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव तेवीस एकशे पन्नास एकशे दहा
अठ्ठ्याण्णव तेवीस एकशे पन्नास एकशे साठ. धन्यवाद.
एकशे दहा.
एकशे दहा. हा कोणाचा आहे? संतोष लवटे, गाव निजामपूर, तालुका सांगोला. काय किंमत सांगताय?
ते चाळीस हजार.
चाळीस हजार. वय काय आहे?
वय नऊ महिन्याचा.
नऊ महिन्याचा. बरं, नाव पत्ता सांगा.
संतोष भिवाजी लवटे, निजामपूर.
गाव, Mobile number.
सत्तर अठ्ठावीस चौसष्ट पासष्ट पंचवीस.
कमी जास्त होतील. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मामा किती दात आहे या? हा आदत आहे का? दात लावलाय?
दात लावला त्यानं.
दात लावलाय. काय वय आहे आता त्याचं?
ते दीड त्याची पन्नास हजार.
किती किंमत सांगताय? हां, पन्नास हजार. आणि हा
हा सत्तर हजार किंमत तुमची. ते आठ आठ महिने जाईल नुसतं.
किती वय आहे? आठ महिन्याचा आहे. कुठल्या वळूची पैदास आहे काय माहिती आहे? कुठल्या वळूची पैदास आहे?
हे मौत मौत पण वळवळ आणला होता.
कुणाचा?
काय नाव नाव ध्यानात
बरं ठीक आहे, ओके, काय हरकत नाही. मला सांगा, ही घरच्याच गायचा किती किंमत सांगितली?
हां, घरचं आहे गाय एक नंबरमध्ये आहे. सत सतरा हजार.
सत्तर हजार रुपये. आठ महिन्याचं आहे फक्त. तुमचं नाव पत्ता सांगा.
विनायक पवार.
विनायक पवार, वाटंबरे, तालुका तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हां, वाटंबरे, तालुका तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर आहे सांगा.
आई त्र्याण्णव पंचवीस
त्या त्र्याण्णव पंचवीस सत्याऐंशी अकरा सोळा.
सत्याऐंशी अकरा सोळा.
पाहू शकता, सुंदर प्युअर कोसा खिल्लार आहे.
प्युअर एक
प्युअर कोसा आहे, त्याला म्हणजे चित्रा कोसा म्हणता येणार नाही किंवा त्याला इतर कुठलाही म्हणता येणार नाही. प्युअर कोसा आहे.
प्युअर खिलारमध्ये कुठं बटा नाही, कुठं बटा नाही.
इतर मालकांचं सांगणं आहे कुठेही बट्टा नाही, प्युअर कोसा कलर आहे. ज्यांना एक संघ एक कलर पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.
आपला मोबाईलवर दिसणार का?
पाहू शकता माळाच्या गळ्याला पाक भरत आलेला आहे आणि खूप सुंदर भरलेला आहे. खरसुंडी बाजार मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. माळाच्या गळ्यापर्यंत पाहू शकता जनावर आहेत. कुठून आला मित्रांनो? कुठून आला? पुणे. कुठून आला?
टाळगाव चिखलीवरनं.
तळेगाव चिखली.
टाळगाव चिखली, टाळगाव चिखली आळंदीच्या मध्ये, टाळगाव चिखली.
हा तेच की चिखली म्हणलं मी, देवरोडच्या त्या ह्याच्यामध्ये. बरोबर. किती घेतले जनावर?
दोन घेतले.
फक्त? किती लोक आलाय का? प्रत्येकाचे दोन दोन आहेत?
पंधरा जण आलोय.
प्रत्येकाचे दोन दोन आहेत काय?
सगळ्यांनाच घ्यायचे.
घ्यायचेत. बघा बघा, पाहू शकता म्हैसूर खिल्लार क्रॉस. पाहू शकता सुंदर खोंड आहे. वय काय मामा?
याचं पाच महिने.
पाच महिने. काय किंमत सांगताय?
याचं पन्नास आला तर देणार आहे.
हां, पन्नास. नाव नाव सांगा.
पप्पू मेटकरी, गिरडी, सांगोला, जिल्हा सोलापूर.
तालुका, Mobile number.
नव्वद एकवीस त्रेपन्न दहा एक्क्याण्णव.
पाहू शकता ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. खरसुंडी यात्रेमध्ये खोंड आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
फोटो काढा.
धन्यवाद मालक. हे लास्टचा कोपरा आहे, पाहू शकता. अशा प्रकारचे आजचा दिवस किरकिरीमध्ये आणि विनाकारण मोकळ्यात गेलेला आहे.
व्हिडिओ कमी पण वायफळ उचापती आणि आपल्याला चालून आज मकर संक्रांतीचं गोड दिवशी विनाकारण भरपूर चॅनल चालायला लागल्यामुळे किंवा भरपूर लोकांना माहिती मिळायला लागल्यामुळे काही लोकांना जरा ते चांगलं वाटणं झालं आहे. त्याच्यामुळे लोक हस्ते पर हस्ते जरा थोड्या अडचणी आणाय बघायला लागलेत. पाहू शकता सुंदर खोंड आहे आणि सुंदर कॉकटेलसारखा आहे, लाल कलर आहे, चित्रा ब्राऊन कलर आहे. मालक कोणाचा आहे? तुमचं आहे. वय काय मालक?
आठ नऊ महिने तुला आठ नऊ महिने
हां, आठ नऊ महिने. काय किंमत सांगताय?
पस्तीस
पस्तीस हजार रुपये. कमी जास्त होतील.
होते.
नाव पत्ता सांगा.
येळवी येळवी
हां, नाही नाही तुमचं नाव?
रावसाहेब महादेव शिंदे,
रावसाहेब महादेव शिंदे, गाव येळवी, तालुका जत, जिल्हा सांगली.
जत,
मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी चोवीस सत्त्याण्णव झिरो एकशे साठ सत्त्याण्णव झिरो एकशे साठ.
शहाऐंशी चोवीस सत्त्याण्णव झिरो एकशे साठ. पाहू शकता अंगापिंडाने भरला तर खूप सुंदर खोंड होईल, पाहू शकता. आणि चौकाला कसं आहे. धन्यवाद मालक माहिती दिल्याबद्दल. हे किती तीन आहेत का तुमचे?
चार
ती किती सांगताय त्याचे?
एकच
हां,
त्याचं तीस हजार, त्याचं पण
तीस हजार. हा आणि हा पस्तीस.
तीस पस्तीस.
कमी जास्त होतील व्यवहारात. पाहू शकता व्यवहारात कमी जास्त होतील. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता ही दावण ज्यावेळेस पहिल्या दिवशी उतरली होती त्यावेळेसच आपण दावली होती. कर्नाटकमधून आलेले, त्यांनी भरपूर खरेदी केले, काही विकले, आणलेले विकले व दुसरे घेतले. अशा प्रकारचं आहे. जोपर्यंत दिसतंय तोपर्यंत आपण धावण्याचा प्रयत्न करू. सुंदर गुटगुटीत खोंड आहे, पाहू शकता चांगल्या वंशावळीतून. मालक कोणाचं आहे? कुठल्या वळूचं खोंड आहे मालक?
गाव आणि गावांकडलं आहे, जत जत गाव.
हां, जत. पण ह्याचा वडील कुठला होता?
आता हे करा माणसांना तर बैल चांगला बघितला आम्ही सोडला जत्रेवर, त्याला का
नाही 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 पण असेल की त्या माणसाचं नाव काहीतरी असेल ना.
पाटील.
नाही नाही, कुठल्या गावचे?
गव्हाणपासून जवळच आहे, गव्हाणमध्ये तोंड
बरं, काय किंमत सांगताय?
त्याची
हं?
पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये. तुमचं नाव पत्ता सांगा.
नारायण बाबा लांडगे,
नारायण बाबुराव लांडगे, मनेराजुरी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
लांडगे, मनेराजुरी, तासगाव, सांगली.
मोबाईल नंबर
अठ्ठ्याण्णव चौतीस सत्तावीस सदतीस अकरा.
अठ्ठ्याण्णव चौतीस सत्तावीस सदतीस अकरा. पाहू शकता, वळू क्षेत्रासाठी सुंदर खोंड आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा, व्यवहारात कमी जास्त होतील. पाहू शकता कशा प्रकारचे खिल्लार आहेत. भरपूर खिल्लार आहेत, परंतु सलगर भागातील काही बरेचसे प्रमाणात खोंड आले मागच्या वर्षी यात्रेला आले होते, परंतु ह्या वर्षी आले नाहीत. आणि सलगरचे जे पेंटू माळे किंवा त्यांच्या शेजारचे जे वळू आले ते मागच्या वर्षी यात्रेला खरसुंडीत प्रदर्शनासाठी, ते पण आलेले नाहीत. मला तुमच्या जोडी का?
हा जोड्या
नाव पत्ता सांगता? किती जाते ह्या?
दाती संपले जात
संपलाय. काय किंमत सांगता ह्याची? का जोडी आहे?
त्या जोडी दीड लाख रुपये सांगतो.
जोडीचे दीड लाख सांगताय. हा किती जाते?
दा दाती संपले दोन्ही.
दोन्ही पण संपल्यात, जुळलेले आहेत दोन्ही पण. बडाव पाहू शकता, दीड लाख सांगतायत. आणि ते पलीकडचे
पलीकडचे एक चौसा आहे, एक चौथा आहे.
हा किती आहे? हा कोस
हा असा आहे त्याचे चौसा आहे.
सायदाती आणि तो चौसा आहे. काय किंमत सांगताय जोडीची?
याचं सांगतोय पंचावन्न, त्याचं सांगतोय सत्तर.
ह्याचे पंचावन्न, त्यांचे सत त्याचे सत्तर. तुमचे नाव पत्ता सांगा.
पाचेगाव बुद्रुक, संभाजी तुकाराम खरात,
संभाजी तुकाराम खरात, पाचेगाव बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बुद्रुक, सांगोला, सोला.
मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर शहात्तर पंधरा पंचवीस सतरा.
बहात्तर शहात्तर पंधरा पंचवीस सतरा. ओके, धन्यवाद. मला ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क. धन्यवाद. मला इथले पाचेगावचे सगळे.
अशा प्रकारचे खिल्लार आलेले आहेत, पाहू शकता. बरेचसे विक्री झालेले आहे. ज्यांना गरज आहे ते खरेदी करतायत, जे व्यापारी वर्ग आहे ते खरेदी करून दुसरीकडच्या बाजारला नेत आहेत. पाहू शकता, कोळे, मिरज, जत भागामध्ये जे रेससाठी चालतात किंवा शेतीकामासाठी कमी गळवण असणारे लांबलचक अशा जोडे आहेत. तुमचे आहेत का? काय सांगताय त्याचे? सत्तर हजार. कमी जास्त होतील. किती जाते आहे? आणि हा साय जाते त्याचे सत्तर. हे पासष्ट हजार. कमी जास्त होतील व्यवहार. नाव सांगा.
मारुती व्यापारी.
मारुती व्यापारी. आडनाव?
माने.
मारुती माने. गाव?
अं, सांगली कारखाना.
सांगली, अलीगड, माधवनगर कारखाना. आणि मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर मला माहीत नाही.
बरं, ठीक आहे. कोणते कोणते बाजारात असते?
मिरज, वडगाव.
पेठ वडगाव. हं. दोन बाजार. ठीक आहे. बाजार व्यतिरिक्त घरी आलं तर बैल भेटतात?
हो हो भेट.
ओके. पाहू शकता, मालकांकडे अशा प्रकारचे बैल भेटतात. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क. धन्यवाद मालक.